मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी ही खूप महत्त्वाचा विचार करायला लावणारा व्हिडिओ मित्रांनो. या ठिकाणी आज मी खूप म्हणजे बिकट परिस्थितीचा सामना करत आहे मित्रांनो. या ठिकाणी मा मी आजपर्यंत कुठल्याच आगारातील कर्मचाऱ्यांना किंवा असं डायरेक्टली इनडायरेक्टली असा कधी व्हिडिओ बनवला नाही किंवा मेसेज टाकला नाही मित्रांनो. परंतु आज परिस्थिती अशी झालेली माझी की करो या मरो मरोची परिस्थिती झालेली मित्रांनो. गेल्या तीन वर्षापासून मी माझं घर दार, आई वडील, बायको, लेकरं, कुटुंब सोडून एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित न्याय हक्काच्या मागणीसाठी झटतोय मित्रांनो. परंतु या ठिकाणी संप काळातले सहा महिने सिलोरोग प्रकरणामुळं जवळजवळ मी बारा ते तेरा महिने परत घरी होतो. असं मिळून जवळजवळ एकोणीस महिन्याचा काळ माझा त्या संप काळातला आणि सिलो सिलोरोग प्रकरणातला गेलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मी काय सांगितलंय तुम्हाला की सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यांना आर्थिक मदतीची गरज, सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी मदत करणे काळाची गरज आहे. आणि मदत का करायची मित्रांनो, तर या ठिकाणी ज्या खोत पडळकरावर, ज्या वकील सदावर्तेवर विश्वास ठेवून आपण संपामध्ये उतरलो आणि त्यांनी आपल्याला आपल्या एकजुटीचा घेतलेला गैरफायदा, त्या ठिकाणी पुन्हा विविध माध्यमातून आपली झालेली गच्छती मित्रांनो, त्याच्यामध्ये सिलोरोग प्रकरण आहे, त्यामध्ये एकशे अठरा कर्मचारी अडकले मित्रांनो. त्या एकशे अठरा कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रत्येक आगारातून मित्रांनो महिन्याला दहा वीस हजार काय ते पंचवीस तीस हजार रुपये त्यांना त्या ठिकाणी भेटले मित्रांनो. परंतु मी एकमेव ह्या लढ्यातील लढवय्या असा आहे की मी त्या लढ्यामध्ये खोत पडळकरनी मधला मार्ग काढला, मी त्यांना सुद्धा गुमानलं नाही. वकील सदावर्तेनं शेवटच्या महिन्यात बरोबर असले रंग दाखवले, मी सदावर्त्याला सुद्धा सोडलेलं नाही म्हणून मित्रांनो. तर त्या पिरियडमध्ये सिलोरोग प्रकारमधले एकशे अठरा कर्मचाऱ्यांना त्यांच्या डेपोतून, त्यांच्या विभागातून, महाराष्ट्रभरातून खूप आर्थिक मदत झाली, त्यामुळे त्यांना काय तंगी वगैरे जाणवली नाही. परंतु त्या काळामध्ये मी एस टी प्रशासनाच्या विरोधात, महाराष्ट्र शासनाच्या विरोधात, त्याच्यामध्ये वकील सदावर्त्याच्या विरोधात, खोत पडळकरांच्या विरोधात, सगळ्या संघटनांच्या विरोधात असल्यामुळं मला माझ्या कळंब आगारातून मित्रांनो एकही रुपयाची मदत मिळाली नाही मित्रांनो. कारण ते वातावरणच तसं होतं.
कारण की मी पण तुमच्यासारखा गद्दार झालो, परंतु इतर गद्दार आणि माझ्या गद्दारमध्ये खूप फरक आहे मित्रांनो. कारण की मी जीवाचं रान त्यावेळेस सहा महिने केलेले मित्रांनो. आणि ज्यावेळेस वकील सदावर्ते मला सत्तावीस मार्च सत्तावीस मार्च रोजी म्हणाला की महाराज ही लढाई तुमची नव्हती, माझी आणि शरद पवारांची होती. त्यावेळेस मी निर्णय घेतला की बा हा माणूस आधी ह्यानं बोलून दाखवलं म्हणजे तो करून दाखवणार आहे. आणि ह्याच गोष्टीमध्ये मी माझ्यासोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं, अरे तोंडावर आपल्याला बोलता असं असं तर ह्याच्यापाशी आता थांबणं योग्य नाही, आपण ह्याला बाजूला करून आपली लढाई लढू. तर त्या ठिकाणी काही आपल्यातीलच पेटार लोकांनी, मुजोर वगैरे करणाऱ्या, चाटुगिरी करणाऱ्या लोकांनी, कारण की हे कुठल्या ना कुठल्या संघटनेचे पुढारीच होते, ते सदावर्तेपाशी येऊन बसले. परंतु माझ्यासारखा प्रामाणिक आजपर्यंत एस टीला एकही शिलेदार भेटला नसेल ना मित्रांनो, कारण की मी कॉलर टाईट आहे माझी, पण आज मी मनातून मोडलेलो मित्रांनो, कारण की माझी आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे. त्या ठिकाणी सदावर्तेनं स्पष्ट सांगितलं की ही लढाई तुमची नव्हती, माझी शरद पवारांची होती. त्यावेळेस आझाद मैदानावर जेवढे बी एक लाख कर्मचाऱ्यांना मी आवाहन केलं बोलवायचं, त्या कर्मचाऱ्यांना पाच सहा एप्रिलपर्यंत मी घरी लावायचं काम केलं मित्रांनो. आणि त्या ठिकाणी पुन्हा ते सिल्वर प्रकरण घडलं म्हणजे मित्रांनो. जर ही कर्मचारी आपण घरी पाठवलं नसते तर किती कर्मचारी आज जेलमध्ये असते ह्याचा बी तुम्ही विचार केला पाहिजे मित्रांनो. तर या ठिकाणी मी वकील सदावर्तेच्या काळामध्ये, संप काळामध्ये त्याच्या विरोधात असल्यामुळं, खोत पडळकरांच्या विरोधात असल्यामुळं, सगळ्या संघटनाच्या विरोधात असल्यामुळं माझ्या कळंब आगारातून मित्रांनो मला एकही रुपयाची त्या संप काळात आणि त्या सिल्वर प्रकरणाच्या जे काय दो एक वर्षाचा काळ गेला माझा, त्या काळामध्ये मला एकही रुपया मदत मिळाली नाही. आणि त्या मदत न मिळाल्याने माझी खूप आर्थिक तंगी झाली मित्रांनो. त्याच्यामुळे मी आज खूप आणि भयावह परिस्थितीमध्ये दलदलीत फसलेलो मित्रांनो. या ठिकाणी संप काळात एकूण अठरा महिने घरी होतो मित्रांनो. उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत माझ्याकडे नाही, मला शेती नाही, कुठला व्यवसाय नाही माझा, कुठला बँक बॅलन्स नाही मित्रांनो, स्वतःचं घर सुद्धा नाही मित्रांनो. हो, घर मी वगैरे बांधले, परंतु ती माझ्या भावाच्या आणि वडिलाच्या नावावर जागा आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे आपले एस टी कर्मचाऱ्यांची हैसियत काय आहे, आपले पगार किती आहे, ह्या तुम्ही गोष्टी ध्यानात द्या मित्रांनो. मला उत्पन्नाचा दुसरा कुठला सुद्धा स्रोत नाही. आगारातून संप काळात एकही रुपयाची मदत न मिळाल्याला मी त्या एकशे अठरा सिल्वर प्रकरणातील कर्मचाऱ्यामधला मी शिल लढावा या मित्रांनो, की मला माझ्या आगारातून किंवा माझ्या डिव्हिजनमधून किंवा इतरत्र विभागातील कर्मचाऱ्यांकडून मला एकही रुपया त्या काळात भेटला नाही. मित्रांनो, तो संप काळ झाल्यानंतर जे जे काय चेले चपाटे चमचे इतर संघटनेचे सदावर्ते पैसे थांबले होते पदासाठी, मोठेपणासाठी, नाव होण्यासाठी आणि सत्ता उपभोगण्यासाठी, ते चेले चपाटे सुद्धा आज इतर संघटनेमध्ये वळती झालेले आहेत मित्रांनो. परंतु मी एस टीत लागल्यापासून कुठल्याच संघटनेला, कुठल्याच पुढाऱ्याला, कुठल्याच अधिकाऱ्याला नडलेला माणूस नाही, तर भिडलेला प्रामाणिक कार्यकर्ता आहे मित्रांनो. मी दुसऱ्याची भांडणं, दुसऱ्यावर अन्याय व्हायला लागला, चालक वाहक यांत्रिक कर्मचारी किंवा लिपिक वर्ग असेल किंवा अधिकारी, त्याच्यावर जर अन्याय व्हायला लागला तर मी अंगावर घेऊन शिंगावर घेतलेले अधिकारी माणूस आहे मित्रांनो. आधी कित्येक अधिकारी सरळ केलेला माणूस आहे मित्रांनो मी. परंतु या ठिकाणी माझे आज खूप मोठे आर्थिक कोंडे होते. या दीड मी येऊन जवळजवळ वर्ष होऊन गेले ड्युटीला, म्हणजे ह्या दहा महिन्याच्या काळामध्ये जवळजवळ मी पाच आंदोलन केलेत मित्रांनो. अन्नत्याग आंदोलन, त्या पाच आंदोलनामध्ये एकूण माझे एकोणचाळीस दिवस अन्नत्याग उपोषण झालेले आहे मित्रांनो. किती? एकोणचाळीस दिवस अन्नत्याग उपोषण. तर मी प्रत्येक अधिवेशन काळामध्ये कुठं पंचेचाळीस दिवस, कुठं पन्नास दिवस, कुठं अडतीस दिवस, कुठं पंचवीस दिवस असं मी दोन दोन पावणे दोन महिन्याचा काळ मी त्या मैदानावर तुमच्या सर्वांच्या माझ्या हितासाठी त्या ठिकाणी आंदोलनात घातलेला मित्रांनो. त्यामुळं ह्या या वर्षभराच्या ड्युटीमध्ये माझे जवळजवळ आठ ते नऊ महिन्याचा काळ आंदोलनामध्ये गेला मित्रांनो. माझे एकही राजा शिल्लक नाही, नो बॅलन्स येते, त्याच्यामुळं माझे पगारी झाले नाही, त्याच्यामुळं माझ्या बँकेचे हप्ते सगळे तटले मित्रांनो. त्याच्यामुळे आर्थिक गचती माझी इतकी झाली की मी पार मोडून पडलो मित्रांनो. आता उद्याच्याला परत सत्तावीस तारखेला पावसाळी अधिवेशन चालणे मी रीतसर निवेदन दिलेले मित्रांनो. मी हा व्हिडिओ का बनवत आहे, कारण की जर सामाजिक कार्य करायचं असेल तर मॅन पॉवर, आर्थिक मदत, म्हणजे सगळ्याच गोष्टी लागतात. ह्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपोषणाला बसल्यावर लोक येतात, सपोर्ट देऊन जातात, परंतु मित्रांनो असं चालणार नाही. कारण की आता हजारोंच्या संख्येनं तुम्ही मी ज्या बी ठिकाणी उपोषणाला बसेल त्या ठिकाणी तुम्ही येणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ही जर वेळ दौडून टाकली तर तुम्हाला पुन्हा काहीच भेटणार नाही, एवढं लिहून घ्या मित्रांनो. बैलासारखं गाढवासारखं काम करायची तयारी तुम्ही ठेवा, आणि जर हे नसेल तर संघर्ष करायची तयारी ठेवा. संघर्ष अटळ आहे तुमच्या जीवनामध्ये मित्रांनो. त्यामुळं मी सत्तावीस जून पासून परत आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला जाणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी माझ्याकडे आता मी पार मोडून पडलेला माणूस आहे, त्याच्यामुळं तुमच्या सर्वांच्या आर्थिक सहकार्याची गरज आहे. डेपो डेपोतून कमीत कमी दहा वीस दहा वीस रुपये जरी टाकले तर माझं हे अधिवेशन पार होईल. आणि जी काय माझी आर्थिक गाडी गाळामध्ये रुतलेले चाक ते थोडं निघून सहकार्य होईल व पुढची लढाई खेळण्यासाठी मला मैदान रिकामं होईल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही काय करायचं, माझा मोबाईल नंबर आहे नव्वद सातशे पन्नास अकरा सहाशे अडतीस. माझे नाव आहे banking name Sachidanand Ashok Puri. PhonePe Google पेला तुम्ही दहा वीस पन्नास शंभर तुम्हाला लय टाकू नका, हजार दोन हजार पाचशे तसलं नका, दहा वीस जरी टाकले तरी माझी गाडी रोडावर येईल मित्रांनो तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं. आणि मला परत एकदा नव्या उमेदीनं नव्या जोशानं तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी एस टीचं खाजगीकरण शासनात विलिनीकरण होण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा अस्मितेचा प्रश्न सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी मदत होईल मित्रांनो. कारण की सगळ्यात जर वाटा बंद झाल्या तर माणूस लढणार कसा, ह्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करा. आज मी तीन वर्ष झालं घरदार सोडून ते या ठिकाणी आपल्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढा देतोय मित्रांनो. तुमचं सुद्धा खूप मोठं सहकार्य आहे. या ठिकाणी मी फक्त तुम्हाला सांगितलं की मला संप काळात त्या एकोणीस महिन्यामध्ये माझ्या डेपोतून एकही रुपयाची मदत मिळाली नाही किंवा बाहेरून मिळाली नाही. परंतु ज्या वेळेस लोकांना सच्चिदानंद पुरीची प्रामाणिक लढाई त्यांना पहिल्यापासून माहीत होती, फक्त सदावर्तेच्या खोत पडळकरच्या सगळ्या प्रशासनाच्या संघटनाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे त्यांनी भीतीपोटी मला मला कोणी मदत केली नाही, माझ्याजवळ कोणी आलं नाही. माझे एक सहकारी मित्र आहेत, नाव घेत नाही, संचालक आहेत, तर मी ह्याला बसलो होतो आंदोलनाला हिवाळ्या अधिवेशनात, तर ते मला रात्री भेटायला दीड वाजता आलते, परंतु त्यांनी मला त्यांचा व्हिडिओ बनवून दिला नाही. त्याच्या मागचं कारण मला कळालं की त्यांनी पुन्हा एका वर्षानं फोन केला मला, एक वर्ष पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा राहिला नाही. ते का तर मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असे किंवा माझ्यासोबत व्हिडिओ बनवला असतो तर त्यांना बँकेचं तिकीट भेटलं नसतं. परंतु माझे लढवय्ये शिलेदार आहेत एक अकोला डिव्हिजनचे वाहतूक नियंत्रक तुषार लबडे दादा, ह्या माणसानं काटोल येथे सदावर्तेवर जी केस झाली होती त्या केसचं जामीन घेऊन सदावर्तेला बाहेर काढलेला माणूस, त्या माणसाला संचालक पद भेटत होतं मित्रांनो बँकेचं, परंतु नाही, सच्चिदानंद पुरीची प्रामाणिक लढाई तुषार दादानं माझ्यासोबत त्यावेळेस मानसिक आर्थिक भावनिक सगळीच साथ घातली, मला मदत केली. त्या माणसाचा मी खूप खूप ऋणी राहील मित्रांनो. त्या माणसाने विचार केला नाही की सच्चिदानंद सोबत गेल्यामुळे माझं संचालक पद मला मला ही भेटणार नाही, तिकीट भेटणार नाही. परंतु असे हे दोन मित्रातलं सांगायला की एका मित्रानं संचालक पद संचालकाचं तिकीट मला भेटायचं नाही बँकेचं म्हणून माझ्या संपर्कात राहिला नाही एक वर्षभर. आणि तोच एक मित्र की ज्यानं सदावर्तेची जामीन केली, त्याला संच त्याला तर तिकीट आरामशीर भेटत होतं, परंतु त्या माणसानं त्याची तमा न बाळगता त्यावेळेस माझ्या प्रामाणिक लढायला आर्थिक भावनिक मानसिक सगळेच बळ त्या ठिकाणी पुरवलेले मित्रांनो. तर असेही लोक आहेत, तुम्ही ध्यान करा, तुषारदादा लबडेसारखे. तर तुषारदादा लबडेसारखे सर्वांनी जर विचार केला तर एक दिवस आपला निश्चित वेतन आयोग आपल्या पदरात पडणार आहे आणि नव्हे तर सरकारला भागच पाडणार आहे मित्रांनो. वेतन आयोग लागू करायला कसा पाडतोय भाग तो येणारा काळ तुम्हाला सांगेलच मित्रांनो. त्यामुळं संप काळात एकूण अठरा महिने घरी बसलो, उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत नाही, आगारातून संप काळात एकही रुपयाची मदत झालेली नाही. परंतु आता माझ्या आगारातील लोकांना कळायला लागलंय की बाबा आपण सच्चिदानंद पुरी सोबत जे वागलोय तो चुकीचं वागलोय आणि सच्चिदानंद पुरी हा प्रामाणिक लढवय्या आहे, होताच पहिला आणि आहे. सदावर्ते खोत पडळकर सगळ्या संघटना उघड्या पडल्यानंतर माझ्या डेपोतून ह्या दोन तीन महिन्यामध्ये मला पावसाळ्या अधिवेशनात, हिवाळ्या अधिवेशनात ह्याच्या नागपूरच्या मदत केली, परंतु मला वैयक्तिक अशी त्या अठरा महिन्यामध्ये संप काळातल्या कोणी मदत केली नाही मित्रांनो. त्यामुळं मी खूप आर्थिक तंगीमध्ये आहे. त्याच्यामुळं मला महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी आर्थिक बळ देऊन सहकार्य करायचं आहे. एक भिकारी म्हणून मी तुमच्याकडे ही याचना म्हणून, याचक म्हणून तुमच्याकडे ही मागणी करत आहे मित्रांनो, कारण की मला पर्याय दुसरा राहिला नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील माझ्या तमाम एस टी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की मला पुढची लढाई लढायची आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी शून्य आहे. बस एवढीच तुम्हाला भावनिक साथ घालतो, ह्याच्या पलीकडे मी काही बोलत नाही. माझा PhonePe Google Pay mobile number आहे नव्वद सातशे पन्नास अकरा सहाशे अडतीस. बँकिंग नेम आहे सच्चिदानंद अशोक पुरी. फोनपे गुगल पे ह्याच्यावर तुम्ही यू पी I पेमेंटद्वारे काय दहा वीस रुपये पन्नास रुपये पाठवू शकता मित्रांनो. एवढी माझी विनंती आहे. आणि एक आज शब्द देतो तुम्हाला, वेतन आयोग सरकारला भाग पाडायला सच्चिदानंद पुरी आझाद मैदानावर येत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी याची नोंद घ्यावी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही स्वतःला अतिहुशार समजू नका. कर्मचाऱ्यांच्या तुमच्या अतिहुशारपणाची माती केलेले हे मराठा आरक्षण, हे ओबीसी आरक्षण ह्याच्यामुळं नाही, कर्मचाऱ्यांनी चाळीस लाख कर्मचाऱ्यांनी तुम्हाला मतदानच केलं नाही म्हणून तुमची ही पाणीपत झालेलं निवडणुकीचं. त्याच्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांना तुम्ही गृहीत धरू नका. एस टी कर्मचाऱ्यांना उद्याच्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये पहिला सातवा वेतन आयोग लागू करा, अन्यथा महाराष्ट्रभरातून लाखो कर्म हजारो कर्मचारी आझाद मैदानावर परत एकदा मुंबई चक्का जाम करतील, एवढं तुम्ही ध्यानात घ्या मित्रांनो. त्यामुळे सत्तावीस जून रोजी चलो आझाद मैदान, तरी पण आपण सरकारला दोन दिवस देऊ. चला तुम्ही सत्तावीस अठ्ठावीसला येऊ नका, सत्तावीसला अठ्ठावीसला आम्ही मोजके कर्मचारी त्या ठिकाणी बसतो. जर ह्या दोन दिवसात त्यांनी काय निर्णय नाही दिला तर एकोणतीस पासून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी मैदानावर यायचंय. एवढं मी तुम्हाला विनंती करतोय, भावनिक साथ घालतोय. एकशे अठरा कर्मचारी आपले गेलेले आहेत, ह्याचं कुठेतरी भान ठेवा. अनेक लोकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत, सहा सहा महिने घरी चुली पेटवणार नाहीत म्हणून, तर ह्याचं भान ठेवा. ते उघडे कपाळ माझ्या माता भगिनीचे, उघडा संसार, आईवडिलांची म्हातारपणाची काठी मोडलेली, लेकरांच्या डोक्याचं छत हरवलेलं मित्रांनो, ह्या गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही आणि परत त्या संघटनाच्या वाटेवर जाऊ नका, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. जो काही व्हिडिओ बनवलाय ह्याच्यावर कोणाला वाईट कमेंट करायचे ते करा, कारण मला सवय लागलेली.
परंतु ते जे लोकांना द्यायचं नाही त्याने कमीत कमी वाईट बोलू तरी नका. ज्या लोकांना काही मदत करायची ते लोक करणारच आहे, त्याचा विषय नाही. त्याच्यामुळं सच्चिदानंद पुरीला म्हणण्यापेक्षा आपल्या भविष्याला सपोर्ट आपण करत आहोत. ह्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो पटतंय, तुम्ही पुढे शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंटमध्ये तुम्हाला जे वाटतं ते माझ्यासोबत संभाषण करा, मी ते तुम्हाला प्रतिसाद देईन मित्रांनो. बस आजच्या पुरते एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय संविधान.